महामार्ग की मृत्युमार्ग? उपोषणकर्त्यांचा संतप्त एल्गार. 15 दिवसांचं आश्वासन देऊन वर्षभर झालं, पण समस्या कायम आहेत, त्या दुरुस्त कधी होणार? मुंबई-अहमदाबाद महामार्गावरील अर्धवट आणि निकृष्ट कामामुळे वाढलेले अपघात आता जीवघेणे ठरत आहेत. निर्मल इन्फ्राच्या कामातील त्रुटी आणि प्रशासनाच्या दुर्लक्षेपणामुळे प्रवाशांचे प्राण जात आहेत आणि याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल उपोषणकर्ते मयूर ठाकूर यांनी उपस्थित केला आहे. गेल्या वर्षी लेखी आश्वासन मिळालं होतं, पण अजूनही प्रश्न सुटले नाही. 14 एप्रिलपासून डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिवशी भूमिपुत्र संघटना, मानव अधिकार मिशन, बळीराजा सेना आणि ऑल इंडिया वाहन चालक संघटना यांनी पुन्हा रस्त्यावर उतरत आंदोलन पुकारले. महामार्ग की मृत्युमार्ग? जनतेच्या सुरक्षेसाठी आवाज उठवणाऱ्यांना किती वेळा उपोषण करावं लागणार आहे?
आज आमचा आमरण उपोषणाचा हा तिसरा दिवस आहे आणि आमच्या मागण्या या आहेत की जे व्हाईट टॉपिंग चाललेलं आहे हायवेवर, मुंबई अहमदाबाद महामार्गावर, त्याचं आमची प्रमुख मागणी आहे की आता त्यांचं पूर्ण महामार्गाचं structure audit, third party structure audit होणं गरजेचं आहे. कारण का आता जे व्हाईट टॉपिंग झालेलं आहे ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे आणि जे अपघात घडत आहेत, रोजच्या रोज अपघात घडत आहेत, काही जायबंदी होत आहेत आणि एखाद दोन डेड बॉड्या रोजच्या रोज होत आहेत. हायवेवरती आजपर्यंत ॲम्ब्युलन्स आहेत, पण त्या ॲम्ब्युलन्स बेसिक आहेत, ज्या तिकडे A+ असायला हव्या त्या बेसिक आहेत. क्रेनची सर्व्हिस नीट नाही आहे आणि जे बॅरिकेड आहेत आता जे लावलेले डिवायडेशनचे ते रस्त्यात आहेत, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट होत आहेत रोज. आणि
कशा तुम्ही इथे आलेले आहेत ते सर्व लोक, काय नक्की कसा पाठिंबा राहणार आहे?
प्रथम मी सांगेल की मी भूमिपुत्राची कायदेशीर सल्लागार म्हणून कार्यरत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काल ह्यांना भेट दिली, त्यांचं निवेदन बघितलं आम्ही. त्याच्यात असं आहे की मागच्या वेळेस जुलै महिन्यामध्ये ह्यांनी ह्यासाठी ह्यांच्या ज्या मागण्या होत्या ह्यांच्यासाठी उपोषण केलं होतं. त्यानंतर बैठक झाली. बैठकीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना तसं पत्र दिलं की 15 दिवसानंतर कारवाई करण्यात येईल किंवा तसा अहवाल सादर करण्यात येईल आणि संबंधितांनाही कळवण्यात येईल असं सांगितलं. परंतु त्या घटनेस 10 महिने उलटूनही कुठल्याच प्रकारची कारवाई झालेली नाही आणि त्याच्यामुळे त्यांना उपोषण करणं भाग पडलेलं आहे. आता हे 14 एप्रिल 2025 पासनं इकडे उपोषणाला बसले, तिसरा दिवस आहे, तरी अजून काहीच हालचाल दिसत नाही आहे. प्रमुख मागण्या बघितल्या तर हायवेवरती जे ब्लॅक स्पॉट आहेत किंवा काही निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे रोजच जे अपघात होत आहेत त्यांची शृंखला कुठेतरी कमी व्हावी आणि जनसामान्यांना न्याय मिळावा याकरता हे बसलेले आहेत. आणि त्याच्यामुळे भूमिपुत्र सेनेची, म्हणजे आमची जी भूमिपुत्र सेना आहे त्यांचा पूर्ण पाठिंबा या उपोषणाला आहे.